इयत्ता दहावीतील गुणांच्या वाढत्या टक्केवारीबद्दलची चर्चा सुरू झाल्यावर शाळेंच्या अखत्यारीत तोंडीतील गुणांच्या खिरापतीला आता चाप लागणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळाने यंदाच्या वर्षीपासूनच नववीला भाषा विषयाची तोंडी परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याऐवजी शंभर गुणांचा पेपर द्यावा लागेल. पुढील शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय दहावीलाही लागू होऊ शकतो. राज्य शिक्षण मंडळाने शुक्रवारी परिपत्रकाद्वारे हा आदेश शाळांना कळविला आहे. त्यानुसार ऐंशी गुणांची लेखी परीक्षा आणि वीस गुणांची तोंडी परीक्षा हा सध्याचा पॅटर्न रद्द झाला असून आता शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. तसेच सामाजिक शास्त्र या अंतर्गत येणाऱ्या इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयांसाठी व्यवसाय शिक्षण हा पर्याय असेल. चालू वर्षापासून नववीला हे बदल लागू होतील. व्यवसाय शिक्षण अभ्यासक्रमासाठी नववीसाठी दहा पर्याय आहेत. मूल्यमापनातही बदल करण्यात आले आहेत. त्यात सत्तर टक्के गुण प्रात्यक्षिक परीक्षेसाठी तर तीस टक्के गुण लेखी परीक्षेसाठी असतील. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पूर्वी नववी आणि दहावीसाठी वीस वीस गुणांच्या तोंडी परीक्षा असायच्या. त्यामुळे शाळेकडून त्या विद्यार्थ्यांना वीसपैकी जास्तीत जास्त वीसपर्यंत मार्क मिळायचे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता याच्यावर परिणाम व्हायचा आणि जास्तीत जास्त गुण मिळालेला भास व्हायचा. त्यामुळे दहावीची टक्केवारी वाढत होती. म्हणून आता खरोखर मूल्यमापन करण्यासाठी नववी आणि दहावीच्या वीस गुणांच्या तोंडी परीक्षा शासनाने रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय अत्यंत चांगला आहे. त्यामुळे मुलं जास्तीत जास्त अभ्यास करतील, शिक्षक जास्तीत जास्त मुलांना लेखी परीक्षेमधून गुण कसे मिळतील याकडे लक्ष देतील आणि मुलांची प्रगती होईल.